नमस्कार, जय भीम. वंचित बहुजन आघाडीच्या रायगड रत्नागिरी लोकसभा उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांची जाहीर प्रचार सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर या ठिकाणी संपन्न झाली. त्याबद्दलची ही बातमी.
ठेवायचे आहे का आमच्या मॅडम, आमचा वंचित पक्ष, आमचे श्रद्धेय बाळासाहेब, आम्ही स्वतः सगळे कसे विनर होणार आहोत हे गणित तुम्हाला मी सांगते. आत्ता दादांनी सांगितलं मराठा समाजाची मी आहे, पूर्ण मराठा समाज ताकदीनं माझ्या पाठीशी आहे, ताकदीनं. सगळ्या संघटनांनी सगळे पदांचा राजीनामा दिला आणि फक्त समाजाची बाई आहे म्हणून हे केलं. आणि माझे सगळे अनुयायी, आपली संख्या कमीत कमी दोन लाखाच्या पुढे आहे मतदारसंख्या संख्यामध्ये, आणि विनर होण्यासाठी जास्त नाही लागत, साडेचार ते पावणे पाच लाखच लागतात, त्याच्यापेक्षाही कदाचित कमी. हे गणित आहे माझं, म्हणून पहिल्या दिवसापासून मी निवांत आहे. कारण का तर आपले दोन लाख, इकडे एखादा लाख, आणि माझा मुस्लिम बांधव जो कुठेच भगव्याकडे जाणार नाही. आता दोन्ही नेते हे भगव्याकडेच जाणारे आहे. माझे मुस्लिम मुस्लिम बांधव कधीच भगव्याकडे जाणार नाही म्हणजे नाही, ते सुद्धा माझ्या पाठीशी आहेत. आणि जे हा आवाज चार जूनला सुद्धा मोठा होणार आहे, कारण चार जूनला कुकरची शिट्टीच करायची आपल्याला. सात मे ला कुकरवर शिक्का मारायचा आहे म्हणजे शिट्टी दाबायची, आणि चार जूनला ती शिट्टी करायची आहे आपल्याला. आणि <laughs> आणि एक सांगते तुम्हाला, ह्या दोन्ही नेत्यांना कंटाळलेली जनता आहे, उघडपणाने सांगते, त्यांच्या त्यांच्या पक्षातली लोक सुद्धा कंटाळलीत. त्यांना परिवर्तन पाहिजे, त्यांना बदल पाहिजे, म्हणून ते म्हणतात एक महिला आणि शिकलेली महिला ही जर खासदार झाली तर आमचे सुद्धा प्रश्न मिटतील. आणि जो काकांना लय जोरात टाळ्या वाजवायची इच्छा झाली, हे माझ्यापर्यंत हृदयापर्यंत येतंय, कारण जो टाळ्या वाजवतो मला कळतंय त्याच्या भावना किती आहे. अजून एक मी सांगते दादा, मी मराठा समाजाची आहे, पण कोणाचंही रक्त कट करा, माझी शीर आता इथे कट करा, या दादाची माझ्या शीर, माझा भाऊ आहे त्याची शीर कट करा, तुमची शीर कट करा, कोणाचं भगवं रक्त येणारच नाही, कोणाचं निळं रक्त येणारच नाही हो.
कोणाचं हिरवं रक्त येणार नाही. ही जात हा शब्द मी खासदार झाल्यानंतर पहिला दाखल्यावरनं काढून टाकणार आहे. कारण शाळेमध्ये अहो आम्हीच जबाबदार आहे. आम्हाला शाळेमध्ये ना बळजबरी केली जाते शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, लिहा बाई पहिलीत आली ना पोरं याची जात लिहा. मी तेच बंद करणार आहे. पहिला माझा फतवा तो काढेल का जात दाखल्यावरती जात, पहिलीच्या दाखल्यावरती जी आम्ही जात टाकतो ना, फक्त भारतीय नागरिक जात लिहिणार आहे मी. आणि माझ्या बरोबरीनं बाळासाहेब दिल्लीच्या तख्तावर असणार म्हणजे असणार. हा माझा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, हा माझा ओव्हर कॉन्फिडन्स नाही. मी बाबासाहेबांना मानते, मी बाळासाहेबांना मानते, मी महाराजांना मानते, मी संविधानाला मानते. म्हणून मी सांगते या सगळ्यांचा जो जोश होता तो माझ्यामध्ये आहे. मला ओव्हर कॉन्फिडन्स नाही, मला आत्मविश्वास आहे, म्हणून मी जिंकून येणार आहे. आणि राहिला प्रश्न प्रचाराचा. प्रचार करत असताना मी ज्या वाड्या वस्त्यांमध्ये जाते, ज्या मुस्लिम बांधवांच्या घरांमध्ये जाते, सगळ्या समाजाच्या घरांमध्ये जाते, मला माझं सवय, दुश्मन असेल तर मला लय आवडते जायला. का माहितीये का? माणूस आहे, तुमच्यासाठी सांगते, माणूस आहे, एकदा चुकतो, माफ करून बघा. तू चुकलास बाबा, बरं झालं चुकला, आता मात्र माझ्याकडे ये, असं म्हणलं ना तो म्हणतो ही बाई मी शिव्या दिल्या तरी माझ्याशी बोलते, म्हणजे ते आपल्याकडे येणार. आणि तुम्हाला त्या अनुषंगाने पुढे मी सांगते, बहुजन पंचायत समिती आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांची भारतीय बौद्ध महासभा, मी बरोबर नाव घेते ना, चुकलं तर मला सांगा बरं का, सॉरी, भीमराव आंबेडकर साहेबांची, या दोन्ही संघटनेने असे डायरेक्ट फतवे काढलेले आहे, असे डायरेक्ट काय म्हणतात एक सांगितलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे वंचितचे उमेदवार दिलेले आहे तिथे बाकीचं राजकारण तुम्ही आता कोणाच्याही पाठी केलेलं असेल, तुम्ही कोणत्याही इलेक्शनला कोणा बाजूनी असाल, पण आता मात्र लोकसभेच्या उमेदवारांना लोकसभेच्या मतदानाच्या वेळेस, लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस फक्त आणि फक्त वंचितचंच काम करायचं. ही मीटिंग ही मीटिंग मी स्वतः अटेंड केलेली आहे माणगावला, रायगड जिल्ह्याची झाली तेव्हा. आणि मग हे तीन भाऊ दुसऱ्या कोणत्याही पक्षामध्ये तीन काय दोन भाऊ सुद्धा एकत्र आलेले नाहीत, दोन सुद्धा आलेले नाहीयेत. तुम्ही जर बघितलेलं असेल तर अमरावतीला श्रद्धेय बाळासाहेबांनी आधी उमेदवार दिला होता, पण ज्या वेळेस आनंदराज साहेब उभे राहिले त्यावेळेस वंचितचा उमेदवार मागे घेण्यात आला आणि आनंदराज साहेबांच्या प्रचाराला स्वतः बाळासाहेब स्टेजवर होते. म्हणजे काय, मग इथे कसे मतभेद असू शकतात? तिथे नव्हते तर इथे सुद्धा मतभेद असू शकत नाही. आणि ही आजची मीटिंग ही नुसती श्रीवर्धनची नाही वाटत आहे मला. पूर्ण माझा मतदारसंघ, एक व्यक्ती असेल तरी तो लीडरशिप करतोय मतदारसंघाची. पूर्ण माझा मतदारसंघ आज इथे आलेला आहे आणि या मतदारसंघाचे मी ऋण व्यक्त करते. आणि तसंच एक पुढे जाऊन म्हणेल, आव्हानं खूप आहेत आपल्याकडे, ते पैसे वाटतील, अजून काही देतील, परंतु एक लक्षात ठेवायचंय, आव्हानाच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, कर्तृत्वाचे पंख आमचे कधीच न थकणार. आम्ही थकणारच नाही हो चार जून पर्यंत, आम्हाला थकायचंच नाहीये. आणि जाता जाता एवढंच म्हणेल का तुमचे हे काय म्हणतात प्रेम जे आहे ते, कारण मी उपकार नाही म्हणणार आहे, हे प्रेम जे आहे ते इलेक्शन तात्पुरतं आहे, राजकारण तात्पुरतं आहे. उडान होती है, हौसलों से उड़ान होती है. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.